कल्याण पूर्व शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांना फेसबुकवरून धमकी देण्यात आली. या प्रकरणात फेसबुकवरून धमकी देणारा दीपक कदम या व्यक्तीला कोळशेवाडी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दारूच्या नशेत दीपक कदम याने महेश गायकवाड यांना धमकी दिल्याची कबुली दिली आहे. महेश गायकवाड यांच्यासोबत कोणताही वाद नाही, मी कधी त्यांना भेटलोही नाही, मी मानसिक त्रासात होतो, दारू पिऊन ही पोस्ट केल्याचे त्यांनी सांगितले. या प्रकरणाचा पुढील तपास कोळशेवाडी पोलीस करीत आहेत.
आरोपीला अटक करण्यात आलेली नाही, त्याच्याकडे तपास करण्यात आलेला आहे. महेश गायकवाड यांच्या फिर्यादीवरून जो गुन्हा दाखल झालेला आहे तो नॉन कॉग्निजेबल स्वरूपाचा आहे. त्यामध्ये तपास करण्यासाठी मान्य न्यायालयाची आपण परवानगी घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे तपास चालू आहे. या तपासाअंतर्गत विचारपूस करण्यासाठी दीपक भीमसेन कदम हा चोपन्न वर्षाचा इसम यांना आम्ही काल बोलाव बोलावलं होतं. त्यांना त्यांनी सांगितलं की दारूच्या नशेमध्ये आणि त्याला काही वैयक्तिक त्रास आहेत, त्याच्या एका फ्रस्ट्रेशनमध्ये त्यांनी हे अशा फेसबुक पोस्ट केलेले आहेत आणि महेश गायकवाड यांना तो ओळखतही नाही किंवा त्याची कधी प्रत्यक्ष भेट झाली नाही असं त्यांनी आपल्या जबाबात सांगितलेलं आहे.
महेश गायकवाडला का केला?
आम्ही ते चौकशी करण्याचा प्रयत्न केला की ते महेश गायकवाडनाच काय केलं, तर त्या त्याचं म्हणणं असं होतं की आम्ही ही टी व्हीवर न्यूज पाहिली होती आणि न्यूज पाहिल्याच्या नंतर एक मनामध्ये संबंधिताच्या विरुद्ध काय, तो फेसबुक फ्रेंडही आहे त्यांचा, जवळपास दोघांमध्ये पंधरा एक लोक फेसबुक फ्रेंड आहेत आणि तो फेसबुक फ्रेंड असल्यामुळे त्यांना फ्रस्ट्रेशन जे आहे ते त्या पद्धतीनं व्यक्त केलं.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.